आपण पाहतोय आज thane महापालिकेचा निकाल सुद्धा समोर येतोय आणि यामध्ये प्रभाग क्रमांक 5 पुन्हा एकदा सत्तेच्या कारभारीण म्हणजे परिषा सरनाईक यांचा विजय झालेला आहे. त्यांच्यासमोर खरं तर खूप मोठं तगडं आव्हान होतं आणि या आव्हानाला सामोरं जात 1700 मतांनी परिषा सरनाईक या विजयी झालेल्या आहेत. परिषाताई, IBN लोकमतकडनं खरं तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन आणि तुमच्या सगळ्या उमेदवारांचं खूप खूप अभिनंदन, कारण भरघोस मतांनी विजयी झालात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्याच्या संकटाला सामोरं गेलात आणि ती लढाई जिंकलात आणि ही सध्या राजकारणातली लढाई सुद्धा तितक्याच प्रचंड मतांनी विजयी झालात.
विजय हा विजय असतो. विजय माझा झालेला हा विकास कामाचा आहे. मतदारांनी दाखवलेला विश्वासच आहे आणि मला वाटते विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. आणि भरपूर या प्रभागात जी राहिलेली कामं आहेत, काहीच म्हणजे त्याचं प्रभाग सुधारणा झाली नाही, त्या कामामध्ये माझं लक्ष असणार. आणि विजय हा विश्वास विकासाचा आहे.
नक्कीच, जसं मी म्हणाले की आयुष्यातलं संकट पार करत करत आज तुम्ही पुन्हा एकदा नव्या निवडणुकीला सामोरे जायलात. तिसरी टर्म आहे आणि आव्हान होतं ते म्हणजे तर एक तगडे उमेदवार मानलं जात होतं सुधाकर चव्हाण अपक्षमधून लढले आणि त्याचबरोबर बीजेपी समोर आव्हान होतं. या सगळ्याला कसं तुम्ही पाहिलं होतं?
आज बघितलं तर मी ह्या प्रभागामध्ये, माझ्यासाठी हा प्रभाग नवीन होता, पण ह्या प्रभागामध्ये ज्यावेळी माझं नाव डिक्लेअर झालं तर त्यावेळेला जी एक चेंज झाली की लहान मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत, म्हणजे जे आमच्याबरोबर जुडत गेले, तर मला वाटते हा पूर्ण मतदारांचा, ह्या प्रभागातली सर्व रहिवाशांचा, मतदारांचा विजय आहे.